नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभाग आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत विविध जी पदे आहेत दोनशे एकोणीस जागांसाठीची, यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक आहे, गृहपाल अधीक्षक, त्याचबरोबर उच्च श्रेणी लघुलेखक इत्यादी पदे ही भरली जाणार आहेत. तर या संदर्भात महत्त्वाची नवीन अपडेट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, सूचनापत्र जारी करण्यात आलेलं आहे. या घोषणापत्रकानुसार यामध्ये samaj kalyan vibhag आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील विविध पदभरतीकरता दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीतील नमूद सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची मुदत दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत होती. सदरची मुदत वाढ दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेली असून सद्यस्थितीत ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची मुदत पुन्हा एकदा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे पाहू शकता, शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी आतापर्यंत अर्ज भरले नाहीत असे इच्छुक आणि पात्र उमेदवार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करू शकतात. सदर जाहिरातीत नमूद गृहपाल आणि समाज कल्याण निरीक्षक या संवर्गातील दिव्यांगांच्या प्रकारानुसार खालीलप्रमाणे आरक्षण दर्शवण्यात येत आहे. तर आरक्षण जे आहे दिव्यांगांसाठीचं याबद्दलचे अपडेटसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक करू शकता. आणि या पद्धतीने सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार तीनच्या अधिसूचनेच्या अनुषंगाने समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील लघुटंकलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक या पदांकरता शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या उमेदवारांकरता अर्ज सादर करण्याकरता कमाल वयोमर्यादा पाच वर्षांनी शिथिल करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने ही जी महत्त्वाची अपडेट आहे samaj kalyan vibhag bharti अंतर्गत जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार जे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. जे उमेदवारांनी आत्तापर्यंत अर्ज केले नाहीत ते सुद्धा या भरती अंतर्गत अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने अपडेट जारी करण्यात आलेली आहे. या भरती संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.